अमरावती येथील कला जीवन बहुउद्देशीय संस्थेतर्फे महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा डॉ अलका नाईक यांच्या हस्ते साहित्य सम्राटचे संस्थापक विनोद अष्टुळ यांना प्रदान करण्यात आला. हडपसर येथे बहुभाषिक द्विशतकीय साहित्य संमेलनात हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. संमेलनाध्यक्ष आचार्य रतनलाल सोनाग्रा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉ श्रीपाल सबनीस, पुणे शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारगट प्रशांतदादा जगताप, माजी महापौर वैशालीताई बनकर, माजी नगरसेवक सुनीलदादा बनकर, ग्रामीण कथाकार बबन पोतदार, ज्येष्ठ गझलकार म भा चव्हाण, प्राचार्य सूर्यकांत वैद्य, कवी संमेलनाध्यक्ष प्रतिभाताई मगर, समाजसेवक दादासाहेब सोनवणे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. साहित्य सम्राटचे संस्थापक विनोद अष्टुळ व संस्थेच्या सचिव सौ. अर्चना अष्टुळ हे गेली तेरा वर्षापासून कवी कट्टा अव्याहतपणे सुरू ठेवला आहे. मराठी भाषा संवर्धनासाठीची रात्रंदिवस ते सेवा करत आहेत. म्हणूनच या संस्थेच्या वतीने पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल साहित्य सम्राटच्या सदस्यांसह मराठी भाषेचे रसिक यांनी अष्टुळ यांचे अभिनंदन केले.